नमस्कार, मी शची, तुमची आपली हक्काची योगा टीचर. तुम्हाला असं खूपदा वाटतं का की काहीतरी चुकतंय, काहीतरी बिघडलं आहे, मन विनाकारण उदास आहे, गाडी, घोडी, पैसा, बंगला, मुलं सगळं काही आहे, पण तरीसुद्धा मनात शांतता मात्र अजिबातच नाही आहे. मन कुठेतरी अस्वस्थ आहे, मन कुठेतरी खायला उठतं आहे. आता असं का वाटत असेल? कारण आपण रोज असंख्य विचार करतो, असंख्य विचारांच्या प्रवाहामध्ये वाहत असतो, पण आपण कधीच दोन मिनटं पण स्वतःसाठी काढत नाही. दोन मिनटं स्वतःच्या मनाच्या आत डोकावून बघत नाही की नक्की आपल्या मनात काय चालू आहे. आता हे डोकवायचं कसं किंवा यावर उपाय काय, तर त्यासाठी योगामध्ये अतिशय दोन सोपे उपाय सांगितलेले आहेत. एक म्हणजे स्वाध्याय. आता स्वाध्याय म्हणजे काय? काहीच नाही, अगदी सोपं. स्वतःला प्रश्न विचारायचा, मी खुश आहे का? माझ्या मनाला काही लागलं आहे का? माझ्या मनात काही दुखतं आहे का? नक्की माझ्या मनाची अस अवस्था काय? हा एक सोपा प्रश्न स्वतःला विचारायचा. आणि दुसरं म्हणजे ध्यान. ध्यान तर सगळ्यांना माहिती आहे, शांततेकडे नेणारा परमोच्च मार्ग. असंख्य विचारांच्या प्रवाहामध्ये आपण दोन मिनटं ध्यानात बसलो तर आपलं मन, डोकं स्थिर होतं आणि आपण आपल्या भावना ओळखू शकतो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींनीच आपण आपल्या शांततेचा प्रवास सुरू करू शकतो. तुम्हाला जर हे पटलं असेल तर मला जरूर फॉलो करा. नमस्कार.